नमस्कार मित्रांनो, महार आरक्षण फुकटे असतात, यांचं आरक्षण काढून टाका, हे फुकटचं शिक्षण घेतात, हे लोक शिक्षित झालेत तर माजून गेलेत, अशा कितीतरी वाईट शब्द महाराष्ट्रामध्ये महार जातीतील या लोकांना बोललं जातं. कोणी त्यांच्या तोंडावर बोलत नाही, पण त्यांच्या पाठीमागे असं बोलणारे खूप आहेत. सोशल मीडियावरती तर अक्षरशः पोस्ट टाकली जाते की महार हे फुकटचं आरक्षण घेतात. आता प्रश्न असा येतो की आरक्षण खरंच यांना फुकटात भेटलं आहे का? यांना कोणत्याही आंदोलनाशिवाय, मेहनतीशिवाय, विरोधाशिवाय हे आरक्षण भेटलेलं आहे का? या गोष्टीचा अभ्यास महाराष्ट्रामध्ये खूप कमी लोकांनी केला असेल. आता आपण फुकटे कोण असतात याविषयी चर्चा करूयात. त्याच्या अगोदर आपण आरक्षण फक्त महार जातीचे लोकच घेतात का, यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या जातींचे लोक आरक्षण घेत नाहीत का, याविषयी बोलू. महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्मात 5 कॅटेगरी आहेत, SC, ST, OBC, NT, VJNT. या SC कॅटेगरीमध्ये एकूण 58 जातीचा समावेश आहे. त्यातील एक जात ही महार आहे. आता उर्वरित 57 जातींना तेवढ्याच सोयीसुविधा आहेत आणि ते घेतात जेवढ्या महार जातींना आहेत. आता आपण SC आणि ST या हिंदू धर्मातील दोन कॅटेगरीविषयी बोलू. SC मध्ये 58 जातीचा समावेश आहे आणि ST मध्ये एकूण 49 जातींचा समावेश आहे. एकूण 107 जाती या SC ST मध्ये समाविष्ट आहेत. Most of the people think की फक्त महार लोकांनाच सरकारच्या सर्व सुविधा भेटत असतात. जे SC ST साठी फंड सरकार देतं त्याचा फायदा फक्त महारच लोक घेत असतात. पण SC ST फंडचा उपयोग या 107 जातीच्या उन्नतीसाठी खर्च केला जातो. SCतील 58 जातींना 13% आरक्षण दिलं जातं आणि STतील 49 जातींना 7% आरक्षण दिलं जातं. अस्पृश्य नाव आपल्या कानी पडलं की तेव्हा आपल्याला फक्त महाराष्ट्रामधील महार आणि मांग या दोन जातीविषयी बोललं जात असेल असं वाटत असेल. पण SC आणि ST या कॅटेगरीमधील सर्व जाती या अस्पृश्य होत्या. त्यामध्ये बेडा, जंगम, चांभार, मोची, रोहिदास, भंगी, मेहतर, वाल्मिकी, ढोर, डोहोर, डॉम, गरुडा, कैकाडी, महार, माळा, मांग, मांगारोडी, पासी या फक्त SC मधील काही निवडक जातीचे उदाहरण दिले आहे.
अशा एकूण 107 जाती महार जातीसारख्या सोयी आणि सुविधांचा लाभ घेतात. पण लोकांना वाटतं की फक्त एकच समाज महाराष्ट्रामध्ये असा आहे जो या सर्व सोयी सुविधांचा लाभ घेत आहे. आता आपण पाहूया की फुकट सोयी सुविधा कोण घेतं. समजा SC मधील 58 जातींना आरक्षण आहे, पण जेव्हा सरकार एखादा कायदा SC आरक्षण कमी किंवा समाप्त करण्याचा करते तेव्हा जो त्या विरोधात आंदोलन करतो आणि त्याच्या विरोधात सरकार विरुद्ध बंड पुकारतो तो समाज त्या आरक्षणाचा हकदार असतो. आणि जे समाज फक्त सोपीचं सोंग घेऊन फक्त आरक्षण व इतर सोयी सुविधांचा लाभ घेतो तो समाज फुकटी असतो. आपण अनेक वेळा पाहिलं असेल, SC ST मधील जर एखाद्या समाजाच्या व्यक्तीवरती अन्याय होतो, SC ST मधील समाजाच्या व्यक्तीची हत्या केली जाते, तेव्हा फक्त एकच समाज निळे झेंडे घेऊन रस्त्यावर उतरतो, तो म्हणजे महार समाज. डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांनी फक्त महार समाजासाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून ठेवल्या नाहीत, तर त्यांनी सर्व SC, ST, OBC, NT, VJNT यांच्यासाठीही करून ठेवले आहेत. आज आरक्षणामुळे SC ST मधील 107 जातींचे लोकांची खूप प्रगती झाली आहे. पण ती प्रगती कशामुळे व कोणामुळे झाली आहे याची जाणीव फक्त SC ST मधील एकच जातीलाच आहे. असे का? या बाकीच्या 106 जाती यांना असा प्रश्न का पडत नसेल की आपण SC ST मध्ये आहोत आणि आपल्या समाजाला आरक्षण का आहे? कोणी हे सर्व हक्क अधिकार आपल्याला मिळवून दिले असतील? या बाकीच्या 106 जाती यांचा इतिहास काय आहे आणि काय होता याविषयी माहिती करून घेण्याची उत्सुकता या लोकांमध्ये का नसेल? असे कित्येक उदाहरण आपल्याला पाहायला भेटत असतात. SC समाजातील काही लोक त्याच समाजातील दुसऱ्या जातीच्या व्यक्तीला त्यांच्यापेक्षा नीच लेखत असतात. पण ते लोक हे का विसरत आहेत की आपली कॅटेगरी एकच आहे, तर मग तो कसा माझ्यापेक्षा नीच राहू शकतो? जे सोयी सुविधा एक SC चांभार घेतो त्याच सोयी सुविधा एक महार घेतो. उत्तर प्रदेशमध्ये डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांची जयंती तिथले चांभार महाराष्ट्रामधील महार लोकांपेक्षा पण किती उत्साहाने साजरी करतात. पण आपण जेव्हा महाराष्ट्रामधील चांभार यांच्याकडे पाहतो तेव्हा एक प्रश्न पडतो तो हा की डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर फक्त उत्तर प्रदेशच्या चांभार लोकांना समजले का? जे शैक्षणिक आरक्षण उत्तर प्रदेशमधील चांभार यांना भेटतं तेच आरक्षण महाराष्ट्रामधील चांभार यांना पण भेटतं, कारण की दोघेही SC कॅटेगरीमध्ये येतात. आता प्रश्न हा उठतो की महाराष्ट्रामधील SC STचे लोक आरक्षण आणि इतर सोयी सुविधा घेतात, पण जेव्हा त्यांचं आरक्षणविषयी कोणी वाईट बोलतं तेव्हा ते काहीच प्रतिरोध करत नाहीत.
फक्त तेवढे महार समाजातील लोक सोडले तर बाकीचे 106 जातीचे लोक फक्त आरक्षण घेतात आणि काही झालं की घरात जाऊन बसतात. SC ST मधील सर्व लोकांना त्यांचा इतिहास वाचन करण्याची खूप गरज आहे. जोपर्यंत हे लोक त्यांचा इतिहास माहिती करून घेणार नाहीत तोपर्यंत हे कधीच एक होणार नाहीत. सरकार स्थापनेसाठी एकता खूप महत्त्वाची असते.